नमस्कार, माझे नाव केंद्रे अंकिता ज्ञानेश्वर. मी इयत्ता सातवी वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माळहिप्परगा, केंद्र पाटोदा, तालुका जळकोट, जिल्हा लातूर. माझ्या मार्गदर्शक शिक्षकांचे नाव आहे श्री राठोड PREMDAS WALMIK व माझ्या मुख्याध्यापकांचे नाव आहे अ, श्री पवार धोंडीबा रामराव व माझ्या प्रयोगाचे नाव आहे इंधन बचत हेलिकॉप्टर. माझ्या प्रयोगासाठी लागणारे साहित्य: लोखंडी स्टँड, दोन टीनचा डब्बा, फ्लेक्झिबल वायर, अ, दोन तीनशे तीस एम बीचा bulb, D C one D C motor, one mini D C motor, प्लास्टिकचे दोन डब्बे, ऑन ऑन ऑफ स्विच. माझ्या प्रयोगाची प्रस्तावना. जहाजांना पुरवठा करण्यासाठी हेलिकॉप्टरचा वापर केला जातो. मोठ्या वस्तू एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेण्यासाठी ठिकाणी नेण्यासाठी हेलिकॉप्टरचा वापर करता येतो. हेलिकॉप्टर पर्वत पर्वतासारख्या कठीण ठिकाणी किंवा कठीण ठिकाणी किंवा खडबडीत समुद्रात लोकांना वाचव वाचवू शकतात.
हात हलवायचा.
रहदारीचा अहवाल देण्यासाठी हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर वापरतात. हे हेलिकॉप्टरचा टेक ऑफ आणि उभ्या उतरत्या उभ्या घिरट्या घालण्यासाठी आणि पुढे, मागे आणि बाजूने उड्डाण करण्यासाठी अनुमती देते. या गुणधर्मामुळे हेलिकॉप्टर गती गर्दीचा किंवा वेगवेगळ्या भागात वापरण्याची प- परवानगी देतात, जेथे स्थिर स्थिर विंग विमान आणि अनेक प्रकारचे शॉर्ट टेक ऑफ आणि लँडिंग किंवा बॉर्न शॉर्ट टेक ऑफ आणि व्हर्टिकल लँडिंग विमान धावपट्टीशिवाय करू शक शकत नाही.
हात हलवायचा.
हेलिकॉप्टर सारख्या क्षेत्र हेलिकॉप्टरद्वारे सुरक्षितपणे आकाशात हलवले जातात जात आहेत. प्राचीन चीनमध्ये हेलिकॉप्टर सारखे दिसणारे मानव मानवनिर्मिती उपकरणाचा सर्वात जुने उदाहरण आपण शोधू शकतो. माझ्या प्रयोगाचे फायदे: हेलिकॉप्टर उभ्या टेक ऑफ आणि लँडिंग असतात. दूर दुरस दुरुस्त ठिकाणी प्रवेश, कार्य
दुसरा म्हणू का?
कार्य अष्टपैलुत्व, त्वरित आपत्कालीन प्रतिसाद वेळ, फिरण्याची क्षमता आणि विशिष्ट ऑपरेशन्स ऑपरेशन्ससाठी उपयुक्त. निष्कर्ष: वित्त व जीवितहानी टाळण्यासाठी मदत होते. कोणत्याही परिस्थितीत लँडिंग करू शकते.
आता आणि ठिकाणी
आम्ही दोघींनी या ठिकाणी हेलिकॉप्टर बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आता पाहू हेलिकॉप्टर. या दोघांनी प्रयोग केलेला आहे. हेलिकॉप्टर या प्रयोगाचं नाव आहे इंधन बचत हेलिकॉप्टर. तर या ठिकाणी हेलिकॉप्टर लँडिंग आणि टेक ऑफ कसं होतं ते या ठिकाणी ते दाखवणार आहे त्यांनी. या ठिकाणी एल ई डी दोन फाईव्ह एम एम चे बल्ब लावलेले आहेत, दोन डी सी मोटर आहेत, दोन एच डब्ल्यू सेल आहेत, फ्लेक्झिबल वायर या ठिकाणी त्याला कनेक्शन दिलेले आहेत.
धन्यवाद.